नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बांगलादेशने हिल्सा माशाची निर्यात बंदी उठवली आहे. बांगलादेशचा राष्ट्रीय मासा हिल्सा मासा आहे. हिल्सा मासा इलिश मासा म्हणून पण ओळखला जातो. बांगलादेशने 10 दिवसाच्या शुभ दुर्गा पूजा उत्सवापुरती भारताला 3000 मेट्रिक टन हिल्सा मासे निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. हिल्सा मासा विशेष करून पद्मा नदीत हा मासा आढळतो. दुर्गा पूजाच्या वेळी याला विशेष महत्त्व असते. दुर्गा पूजाच्या वेळी हिल्सा माशाला विशेष महत्त्व असते. आता आपण पाहणार आहोत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भारतातील सर्वात मोठे अर्धाकृती पुतळे कुठे होणार आहे याबाबत माहिती पाहणार आहोत. नाशिक मुंबई नाका येथे ब्रांज धातूने तयार होणार आहे पुतळा. महात्मा फुले यांच्या पुतळ्याची उंची असणार आहे 18 फूट आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळ्याची उंची असणार आहे 6.50 फूट. खर्च येणार आहे 5 कोटी. मूर्तिकार आहे बाळकृष्ण पांचाळ कुडाळ. अनावरण एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तर आता आपण पाहणार आहे इंग्लिश खाडी पोहणारी सर्वात तरुण जलतरणपटू पैकी एक ठरली प्रिशा टापरे. हे ब्रिटिश भारतीय आहे, वय आहे 16 वर्ष. इंग्लिश खाडी टापरेन डोवर ते कॅप ग्रीस नेज असे 21 मैल अंतर असते. 11 तास आणि 48 मिनिटात पार केले. टापरे कुटुंबीय महाराष्ट्रातून ब्रिटनला स्थलांतरित झाले आहे. तिने भारत आणि इंग्लंडमधील गरजू शाळकरी मुलांसाठी काम करणाऱ्या अक्षय पात्रा संस्थेसाठी 3700 पौंड, भारतातील सुमारे 4 लाख रुपये उभे केले आहेत. हे लक्षात ठेवा मित्रांनो, खालील दिलेली माहिती लक्षात ठेवा. इंग्लिश खाडीला इंग्लिश चॅनल सुद्धा म्हणतात. ही खाडी इंग्लंड आणि फ्रान्स या देशाच्या दरम्यान आहे. महासागर अटलांटिक महासागराचा भाग आहे इंग्लिश खाडी. अंतर 18.2 समुद्री मैल, 20.9 मैल, 33.7 किलोमीटर. इंग्लिश खाडी पार करणारे. आता आपण इंग्लिश खाडी पार करणारे याबाबत माहिती पाहणार आहोत. पहिल्यांदा पार करणारे इंग्लिश खाडी पहिल्यांदा पार करणारा मॅथ्यू वेब 1975 मध्ये हे UK येथील होते. इंग्लिश खाडी पार करणारा सर्वात वयोवृद्ध महिला लिंडा एशमोर 71 वर्षे, हे सुद्धा युकेचे होते. सर्वात वयोवृद्ध पुरुष ऑटो थानिंग हे होते 73 वर्ष, दक्षिण आफ्रिका येथील होते. सर्वात तरुण महिला सामंता ड्रुस, 12 वर्ष 118 दिवस, हे पण युकेचे होते. सर्वात तरुण पुरुष थॉमस ग्रेगरी, 11 वर्ष 330 दिवस, हे सुद्धा युकेचे होते. आता इंग्लिश खाडी सर्वात वेगाने पार कोणी केलं तर ते आहे ॲड्रियास वॉश बर्गर यांनी 6 तास 45 मिनिटे लावून जर्मनी, हे जर्मनीचे होते, यांनी इंग्लिश खाडी पार केले. आरती सहा, इंग्लिश चॅनल पोहणारी पहिली भारतीय आणि पहिली आशियाई महिला, यांनी 1959मध्ये इंग्लिश चॅनल पार केले होते. तर ही होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची आणि उपलब्ध माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.